दत्त जयंतीनिमित्त इचलकरंजीत अखंड नामजप, यज्ञयाग व गुरुचरित्र सप्ताह सोहळ्यास प्रारंभ. इचलकरंजीत अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ शाखा, नदीवेस नाका, इचलकरंजी यांच्या वतीने श्री दत्त जयंतीनिमित्त विविध आध्यात्मिक उपक्रमांनी युक्त असा भव्य सप्ताह सोहळा आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार 28 नोव्हेंबरपासून शुक्रवार 5 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या सप्ताहात अखंड नामजप, विविध यज्ञयाग तसेच श्री गुरुचरित्र पारायणाचे आयोजन करण्यात आले आहे. सप्ताहात दररोज श्री गणेश याग, श्री स्वामी याग, श्री गीताई याग, श्री चंडी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग अशा विविध धार्मिक यज्ञांचे आयोजन करण्यात येणार आहे. तर गुरुवार 4 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव उत्साहात साजरा केला जाणार असून शुक्रवार 5 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता श्री सत्यदत्त पूजनानंतर सप्ताहाची सांगता होईल. या काळात श्री स्वामी समर्थ महाराजांची त्रिकाल आरती, महिलांची दिवसभर सेवा आणि पुरुष सेवेकरांची रात्रभर अखंड नामस्मरण सेवा प्रहरे आयोजित करण्यात आली आहे. या आध्यात्मिक सोहळ्यात सर्वांनी सहभागी होऊन लाभ घ्यावा, असे आवाहन सेवा केंद्रातर्फे करण्यात आले आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.